बघा, S R P F Dhule police भरतीमध्ये विचारलेला प्रश्न आहे, सात गुणिला सहा म्हणजे सात बाय सहा मीटरच्या आयतामध्ये सर्वात मोठ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती राहील, अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर बघा, पहिले आपण आयत काढून घेऊ, त्यामध्ये सर्वात मोठं वर्तुळ कसं बसेल त्याचा कन्सेप्ट क्लिअर करू आणि त्याच्यानंतर वर्तुळाचे क्षेत्रफळाचं सूत्र टाकून त्याचं उत्तर काढूया. हा समजा आयत आहे तुमच्याकडे, हा आहे सात बाय सहाचा, म्हणजे तुमची लांबी किती आहे, सात मीटरची आहे आणि रुंदी किती आहे, सहा मीटरची आहे. ठीक आहे. आता तुमच्याकडे सर्वात मोठं वर्तुळ आयतामध्ये कधी बसू शकतं बघा, जी लांबी सर्वात लहान आहे, म्हणजे जी काही लांबी असो रुंदी असो, जी गोष्ट लहान आहे त्याच्याबरोबर अर्धा पार्ट करायचा, म्हणजे किती तर सहा, सहाचा अर्धा केला तर तीन आणि तीन म्हणजे तीन मीटर आणि तीन मीटर. तर काय होऊ शकतं की तीन मीटर बाय तीन मीटर ह्याच्या आतमध्येच राहायला पाहिजे, असं तुम्ही तीन मीटरचं रेडियसने काय काढू शकता, जास्तीत जास्त सर्कल काढू शकता आतमध्ये ठेवण्यासाठी. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की इथे तीन मीटर आहे ही बाजू आणि इथून इथपर्यंत पण काय असणार आहे, तीन मीटर असणार आहे. म्हणजे तीन मीटर याची काय झाली, वर्तुळाची त्रिज्या झालेली आहे. म्हणजे तुम्हाला इथे त्रिज्या भेटेल, तर त्रिज्या किती भेटली, तीन मीटर. सरळ सरळ काय करायचं आहे, आयत काढला, आयताचं जी छोटी बाजू आहे, सर्वात छोटी बाजू, त्याला बरोबर भागीला दोन करायचं आणि ती मानायचं तुम्ही त्रिज्या. हे झालं शॉर्ट ट्रिक. काय झालं बघा, आयताचं काही डायमेन्शन देऊ, कुठलेही लांबी रुंदी देऊ, सर्वात लहान बाजू घ्यायची, लांबी आणि रुंदीपैकी रुंदीच लहान असते, रुंदी सर्वात लहान असते, रुंदी भागीला दोन किंवा जी काही सर्वात लहान व्हॅल्यू असेल, सर्वात छोटी किंमत असेल त्याला भागीला दोन करायचं आहे. तर ती भागीला दोन केलं ती असते तुमची त्रिज्या. ही त्रिज्या आली. आता वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं, वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं, पाय आर वर्ग. आर असतो तुमचा त्रिज्या आणि पाया म्हणजे तीन पॉईंट एक चार सुद्धा घेऊ शकता किंवा बावीस छेद सात सुद्धा घेऊ शकता. तर आपण इथे कॅल्क्युलेशन इझी पडण्यासाठी काय करूया की तीन पॉईंट एक चार घेऊया, म्हणजे कसं कटकट राहणार नाही आपल्या डोक्यामागे भागाकाराची, कारण की इथे तीन आहे, सात सात वगैरे असला असता किंवा सातच्या भागात असला असता तर आपण नक्कीच सॉल्व्ह केलं असतं. आता आर वर्ग म्हणजे त्रिज्येचा वर्ग काय असते, आर त्रिज्येचा वर्ग तीन गुणिला तीन, तर किती येणार आहे, तीन पॉईंट एक चार गुणिला नऊ, म्हणजेच इथे भाग देऊया, गुणाकार करूया, नऊ चौक छत्तीस, हातचे आले तीन, नऊ नऊ आणि तीन बारा, हातचा आला एक, नऊ त्रिक सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, म्हणजे किती उत्तर आलेलं आहे, अठ्ठावीस पॉईंट सव्वीस. म्हणजेच आपण म्हणू शकतो की अठ्ठावीस पॉईंट, पुढचं काय ऑप्शन आहे अठ्ठावीस पॉईंट तीस, बावीस छेद सातनेच उत्तर काढलेलं असणार आहे यांनी. तर अठ्ठावीस पॉईंट सव्वीसच्या सगळ्यात जवळची व्हॅल्यू घेतली आपण अठ्ठावीस पॉईंट तीस, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक ह्याचं उत्तर असणार आहे. तर बावीस छेद सातने जरी उत्तर काढलं तरी अठ्ठावीस पॉईंट तीसच उत्तर येणार आहे. आणि ह्याचं ॲक्च्युली चौ तीन पॉईंट चौदा पुढे पण फिगर असतात, त्याच्यामुळे ही फिगर काय असते, राऊंड फिगर असते, म्हणजे जवळची फिगर असते. धन्यवाद.